तर या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित साफ करून घेतलेल्या आहेत. तर या शेंगा मी सहा दिवसापूर्वी बाजारातून आणल्यानंतर त्यावरची साल काढून स्वच्छ धुवून कोरड्या करून त्या फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवल्या होत्या. त्यामुळे या शेंगा सातव्या दिवशीसुद्धा अगदी फ्रेश आहेत. तर तुम्ही कधीही बाजारातून अशा पद्धतीने शेंगा आणल्यानंतर त्या साफ करून फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या, त्या आठवडाभर फ्रेश राहतात. आज आपण अगदी मटणाच्या झणझणीत रश्श्यासारखी ही शेवगा रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे हे साहित्य बघून घेऊया. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, धने घेतलेले आहेत आणि कांदा उभा कट करून घेतलेला आहे. याचे सर्व डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. गॅसवरती लोखंडाची कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलं की यामध्ये आपल्याला हे सुकं खोबरं अगदी तांबूस रंगावर, त्याच्यापेक्षा थोडंसं डार्क कलरमध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये तेजपत्ता आणि दालचिनीसुद्धा घातलेली आहे. भाजीच्या रस्स्याला रंग छान येण्यासाठी आपण हा मसाला अगदी छान रंगावरती भाजून घेऊया. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायलाच मिळेल की आपण हा मसाला कशा पद्धतीने भाजलेला आहे. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे कारण तेल खूप जास्त तापलेलं आहे, त्यामुळे हे खोबरं लगेच करपू शकतं. आता इथे तेजपत्ता छान भाजलेला आहे तेलामध्ये, त्यामुळे तो आपण बाजूला काढून घेऊया. त्याचबरोबर दालचिनीसुद्धा छान त्या तेलामध्ये परतल्यानंतर तीसुद्धा बाजूला काढून घेऊया. फक्त एखादं मिनिटभर हे खोबरं भाजण्यासाठी ते लागणार आहे. तर खोबरं भाजल्यानंतर अशा पद्धतीने मी ते प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये परत आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत. हा कांदासुद्धा अगदी छान रंगावरती आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आपण इथे हे मसाले भाजण्यासाठी लोखंडाच्या कढईचा वापर केलेला आहे, त्यामुळे ते अगदी छान रंगावर व्यवस्थित भाजले जातात. आणि एकदा लोखंडाची ही कढई गरम झाली की ते लवकर थंड होत नाही, त्यामुळे कांदा, खोबरं किंवा मसालेसुद्धा अगदी छान रंगावर यामध्ये भाजले जातात. तर तुम्ही ते बघू शकता कांदासुद्धा छान रंगावर भाजलेला आहे, पण आणखी थोडासा मी डार्क रंगावर हा कांदा भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने एक दोन ते तीन मिनिटांमध्ये हा कांदा छान असा भाजून झालेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता हा कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
त्यानंतर याच कढईमध्ये एक मोठा चमचा मी धने छान रंगावरती भाजून घेतलेले आहेत. अशा पद्धतीची भाजी बनवत असताना फ्रेश मसाले तुम्ही भाजून वाटून घेतल्यानंतर त्या भाजीला चव खूप जबरदस्त येते. आता हे मसाले आपण बाजूला ठेवून देऊया आणि थंड झाल्यानंतर मग मिक्सरला ते वाटून घेऊया. पुढची प्रोसेस म्हणजे तुम्ही जर घाईमध्ये असाल तर ही प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कुकरमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. शेंगा त्यामध्ये व्यवस्थित बुडल्या जातील इतपतच पाणी घालायचं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कुकरला फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. मसालासुद्धा थंड झालेला आहे, तो आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. इकडे गॅसवर शेंगासुद्धा आपण शिजायला ठेवलेल्या आहेत. तर या ठिकाणी अशा पद्धतीने पाणी न घालता हा मसाला मी वाटून घेतलेला आहे. पाणी घातल्यानंतर यामधल्या जे खडे मसाल्याचा फ्लेवर आहे तो भाजीमध्ये अजिबात व्यवस्थित येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचे मसाले भाजून वाटत असताना त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी न घालता अशा पद्धतीने मसाला वाटल्यानंतर त्या भाजीला चव, रंग खूप छान येतो. आता मसाला वाटून झालेला आहे. गॅसवर ठेवलेल्या कुकरची सुद्धा एक शिट्टी झालेली आहे आणि कुकरसुद्धा मी बंद करून ठेवलेला आहे. आता भाजीची फोडणी करूया. त्यासाठी गॅसवर इथे मी कढई ठेवलेली आहे. तर यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरे छान तेलामध्ये फुलल्यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तर या ठिकाणी मी जवळपास दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये छान रंग येईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे, कारण आलं लसणामुळेच या भाजीला टेस्ट खूप छान येते. आलं लसूण तेलामध्ये छान रंगावर परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जो वाटलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. आपण तो सुरुवातीला छान भाजून वाटून घेतलेला आहे, त्यामुळे परत तेलामध्ये खूप जास्त वेळ आपल्याला परतून घ्यायची किंवा भाजून घ्यायची अजिबात गरज नाही. हा तेलामध्ये जवळपास पाच ते सहा सेकंद परतून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. चिकन मटन रस्सा भाजीसाठी वापरले जाणारे घरगुती काळं तिखट हे आपल्याला यामध्ये चवीनुसार घालायचं आहे. तर इथे मी थोडी ही भाजी झणझणीत बनवण्यासाठी तीन चमचे काळं तिखट घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी पूर्णपणे लो केलेली आहे. आता यामध्ये या शेंगा आपण घालून घेऊया. त्या पाण्यासहित आपल्याला हे शेंगा घालून घ्यायच्या आहेत, कारण या शेंगा शिजत असताना यामध्ये आपण मीठसुद्धा घातलेलं होतं आणि त्यामुळे या रस्सा भाजीमध्ये या शेंगा चवीला खूप छान लागतात.
घाईच्या वेळी अशा पद्धतीने कुकरला एक शिट्टी करून शेंगा वाफवून घ्यायच्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही याची झणझणीत अगदी नॉनव्हेजसारखी भाजी बनवू शकता. तसेच यामध्ये आपण जो कांदा खोबरं भाजून वाटून मसाला बनवलेला आहे तो तुम्ही घरामध्ये वाटून बनवून ठेवू शकता, पण तो तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि तो मसाला तुम्ही आठवडाभर किंवा आठ ते दहा दिवस वापरू शकता. कधीही अचानक तुम्हाला नॉनव्हेज खाण्याची जर इच्छा झाली तर पटकन तो मसाला वापरून तुम्ही कमी वेळामध्ये झणझणीत मटण रस्सा भाजी असेल, चिकन रस्सा भाजी असेल किंवा अशा पद्धतीची भाजी असेल पटकन बनवू शकता. त्यामुळे तो मसाला तुम्ही बनवून फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकता. मसाले तेलात फ्राय झालेले आहेत. मसालासुद्धा आपण भाजून वाटून घेतलेला होता, शेंगा शिजवून घेतलेल्या होत्या, त्यामुळे इथे आपल्याला भाजी शिजवायची गरज नाही किंवा शेंगा परत मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची गरज नाही. तर आता यामध्ये तुम्हाला हवं असल्यास पातळ रस्सा बनवण्यासाठी पाणी ॲड करू शकता, पण गरम पाणी ॲड करायचं आहे किंवा तुम्हाला अशाच पद्धतीची थोडीशी ग्रेव्ही टेक्स्चरमध्ये जर भाजी हवी असेल तर तुम्ही असंसुद्धा खाऊ शकता. पण यामध्ये आता मी गरम पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला जितकं गरम पाणी हवं आहे, जितका प्रमाणामध्ये हा पातळ रस्सा हवा आहे तितकं पाणी यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे. इथे मी जवळपास दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने उकळतं पाणी घातलेलं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि आपली आता भाजी पूर्णपणे तयार आहे. अगदी झणझणीत गावरान मटण रस्सा, चिकन रस्सा असतो, अगदी तशी तर्रीदार ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त प्रमाणात यावरती तर्री आलेली आहे आणि भाजीचा सुगंधसुद्धा खूप छान येतोय. तर कधी करून बघताय मग अशी झणझणीत अगदी नॉनव्हेज सारखी शेवग्याच्या शेंगाची काळ्या मसाल्यातील रस्सा भाजी.